नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. बातमी आहे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संदर्भातली आणि अर्थात गोपीचंद पडळकर यांच्याविषयीची बातमी असली तर नेहमी चर्चेचा विषय असतो आणि वादाचाही विषय असतो. असंच पुन्हा एक चर्चेचा आणि वादाचा विषय आहे. विकासपुत्र म्हणून सर्वत्र आमदार गोपीचंद पडळकर यांचे पोस्टर झळकत आहेत. मात्र जतच्या नगरपालिकेने आमदार गोपीचंद पडळकर यांना अक्षरशः कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती उभं केले की काय, अशी शंका निर्माण व्हावी अशा पद्धतीचं वातावरण सध्या जत शहरातलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत शहरासाठी नगरपालिकेला 10 कोटी रुपयांचा निधी आणला आणि त्यांच्या अभिनंदनाचे पोस्टर लावलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी पोस्टर लावलेले आहेत तर सर्व पोस्टर खाली अक्षरशः कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. त्यामुळं आमदार गोपीचंद पडळकर यांनी विकासाचे डोंगर निर्माण केले की कचऱ्याचे डोंगर निर्माण केले अशी टीका विरोधक करू लागलेले आहेत. काँग्रेसच्या नेत्यांनी कालच पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आमदारांना या संदर्भात जोरदार टार्गेट केलेलं आहे. मंडळी, नुकताच दिवाळी सण झाला आणि दिवाळी सण झाल्यापासून जत शहरातील कचरा उठाव थांबलेला आहे. जतच्या नगरपालिकेवरती लोकप्रतिनिधींचा अंकुश राहिला नसल्याचं स्पष्ट चित्र सगळीकडे पाहायला मिळत आहे. मंडळी, दिवाळी हा हिंदू धर्मांचा सर्वात मोठा सण आहे आणि हा सण म्हणजे दीपोत्सव असतो आणि सर्वत्र स्वच्छतेला खूप महत्त्व दिलं जातं. मात्र ऐन दिवाळीमध्ये जत शहरातील कचरा उचलण्याचं नगरपालिकेनं बंद केलं असल्यामुळं जत शहराचा अक्षरशः उकिरडा झालेला आहे. जत शहरात आपण कोणत्याही चौकामध्ये गेला आणि कुठेही गेला तर सर्वत्र कचऱ्याचे ढीग पडलेले दिसत आहेत. एकीकडे जत शहरातलं वातावरण दूषित झालेलं आहे, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, अनेक साथीचे आजार पसरलेले आहेत. दवाखान्यामध्ये जर आपण एक चित्र पाहिलं तर दवाखान्यामध्ये मलेरिया, डेंग्यूसारख्या अनेक साथीच्या रोगांचे शेकड्यानं रुग्ण आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशाच परिस्थितीमध्ये जत शहराचा कचरा उचलणं पुन्हा एकदा थांबलं असल्यामुळं सर्वत्र कचरा पडलेला आहे आणि या कचऱ्याच्या निमित्तानं आमदार आणि जत नगरपालिका हा विषय पुन्हा एकदा चर्चेचा बनलेला आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचे शहाणपणाचे क्लास जतचे आमदार असलेले गोपीचंद पडळकर साहेब घेत आहेत. अनेकांना आपल्या आक्रमक वाणीनं त्यांनी अक्षरशः घायल करून सोडलेलं आहे, नाकीनऊ केलेला आहे. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांचा मतदारसंघ असलेला आणि मतदारसंघाचं मुख्यालय असलेल्या जत नगरपालिकेचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. आणि या प्रकरणात आपण गोपीचंद पडळकर साहेबांच्या विषयी भाकीत करण्याचं कारण असं की नुकतेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत शहराच्या नगरपालिकेसाठी 5 कोटी रुपयांचा निधी हा नगरविकास खात्याकडनं उपलब्ध केलेला आहे. आणखीन 5 कोटीचा निधी उपलब्ध करणार आहेत असं वातावरण आहे, परंतु त्या संदर्भातला आदेश जाहीर केलेला नाही. तर सर्व शहरात आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी अनेक डिजिटल फलक लावलेले आहेत आणि जत शहराच्या नगरपालिकेसाठी 10 कोटी रुपयांचा निधी आणला अशा पद्धतीचा डिजिटल लावून अभिनंदन केलेलं आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी सदरचे डिजिटल फलक लावलेले आहेत तर हे डिजिटल फलकाच्या खाली अक्षरशः कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे, कचऱ्यांचे ढिगारे पसरलेले आहेत. जत शहरातला एक सर्वात महत्त्वाचा चौक म्हणजे छत्रपती शिवाजीराजे चौक आणि या चौकामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं एक भव्य डिजिटल लावलेलं आहे. बाजूला मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी डिजिटलवरती मोठं चित्र लावलेलं आहे. तर या डिजिटल फलकाच्या बरोबर नेमका समोरच म्हणजे अगदी खालीच तर कचऱ्याचा एक मोठाच्या मोठा ढीग पडलेला आहे. तर हे चित्र पाहिलं तर असं वाटतं की हा डिजिटल कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती उभा आहे की काय, असं या ठिकाणचं चित्र आहे. तर एकीकडं आपण जत शहराच्या विकासामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे जत शहराच्या नगरपालिकेच्या इमारतीस, प्रशासकीय इमारतीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि जत शहराच्या विकासाचं विजन मांडणारं डिजिटल ज्या ठिकाणी लावलेलं आहे आणि नेमकं त्याच ठिकाणी खाली कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. म्हणजे जनतेला त्या संदर्भात आपण नेमका कोणता संदेश देणार आहे, तर याबाबत नेहमी उलटसुलट चर्चा सुरू आहेत आणि हा एक पुन्हा चेष्टेचा विषय बनलेला आहे. जत शहरातलं जर चित्र पाहिलं तर ज्या ज्या ठिकाणी आमदारांचे डिजिटल फलक लावलेले आहेत, म्हणजे शिवाजी पेठेत लावलेला आहे, त्यानंतर किस्मत चौकात लावलेला आहे, दगडी पुलावरती लावलेला आहे, आळी कॉर्नरला लावले, तर ज्या ज्या ठिकाणी हे डिजिटल फलक झळकत आहेत तर त्या त्या ठिकाणी खाली कचऱ्याचे मोठेच्या मोठे ढीग पडलेले आहेत आणि त्या कचऱ्यामध्ये श्वापदं, जनावरं सगळेजण अक्षरशः लोळत आहेत आणि असं एक किळसवाणं चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. एकीकडे वरती आमदारांचा फोटो आहे, विकासपुत्र म्हणलेला आहे आणि विकासपुत्राच्या पुढ्यात कचरा पडलेला आहे. असं वाटतं की विकासपुत्र जतचा की कचऱ्यात उभा आहे की काय असं वाटतं. आणि विरोधकांनी जी टीका केलेली आहे तर ही टीका पण यावेळी समर्पक वाटते. वास्तविक पाहता सध्या जत नगरपालिकेला लोकनियुक्त बॉडी नाही आहे, नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवू शकणारे एकच लोकप्रतिनिधी सध्या जत तालुक्यामध्ये अस्तित्वात आहेत, ते म्हणजे आमदार आहेत. आणि आमदार म्हणजे त्यांना नगरपालिकेला जाब विचारू शकतात, ह्या प्रशासनावरती अंकुश ठेवू शकतात. एकीकडे जत शहराचं जर भयानक आपण चित्र पाहिलं की आरोग्याच्या बाबतीचं असेल, सुविधांच्या बाबतीचं, तर एकीकडं नगरपालिकेच्या प्रशासनाचा कारभार हा आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते अशा पद्धतीचा आहे, किंवा लहरी राजा प्रजा आंधळी आदांतरी दरबार अशा पद्धतीची टीका आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. तर ह्यात एक नवीन भर पडलेली आहे आणि विशेष म्हणजे ज्या आमदारांनी, ज्या लोकप्रतिनिधींनी जत शहरासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे आणि जत शहराच्या विकासाचं विजन जी व्यक्ती मांडत आहे, तर त्या व्यक्तीला नगरपालिकेनं आपल्या अक्षरशः कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती उभा केलेला आहे. म्हणजे विरोधकांची जी टीका आहे की विकासपुत्र उभा कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती, तर ही टीका कुठंतरी नगरपालिकेच्या कृपेनं, अवकृपेनं ही खरी ठरती आहे की काय, अशी शंका आता उपस्थित होत आहे. आणि हा एक चर्चेचा विषय आहे, कारण येणाऱ्या निवडणुका आहेत, समोर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. सत्ताधारी भाजप विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी असा जोरदार सामना होणार आहे आणि त्या दृष्टीनं दोन्ही तिन्ही पक्षांनी जोरदार तयारी आपली सुरू केलेली आहे. अशाच परिस्थितीमध्ये नगरपालिकेच्या प्रशासनामुळं कुठंतरी या सत्ताधाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना अडचणीत आणण्याचं काम सुरू आहे की काय, अशी शंका निर्माण होत आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये हे कचऱ्याचे ढीग उचलले जाणार का?
च्या तोंडावर भाजपकडून जे जत शहरामध्ये पोस्टरबाजी चालू आहे, जत नगर परिषदेची इमारत असो, पंचायत समितीची इमारत असो, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर उमदी MIDC संदर्भातला गाजावाजा असो, यातले आज विधानसभेची निवडणूक होऊन 10 महिने झाले. 10 महिन्यामध्ये जत नगर परिषदेला किती रुपयाचा निधी आला, जत नगर परिषदेमधलं प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं, प्रथम नागरिक आमदार ह्या नात्याने त्यांनी त्याचा त्यांना किती वेळा जाब विचारला. नुकतीच दिवाळी झालेली आहे. दिवाळीहून जतमध्ये ठिकठिकाणी प्रत्येक चौकात कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. ते ढिगारे उचलण्यासाठी कोणतीही यंत्रणा काम करत नाही.
जत शहर कचरामुक्त होणार का, हा खरा प्रश्न आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे, जत.